माझा प्रभाग माझी जबाबदारी परवेज लतीफ गैबान यांचा स्वच्छतेसाठी पुढाकार, वैयक्तिक खर्चातून स्वच्छता टीम कार्यरत. स्वच्छ प्रभाग हेच आपलं वचन, आपली जबाबदारी आणि आपलं कर्तव्य या ध्येयवाक्याने प्रेरित होत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव व युवा नेते श्री परवेज लतीफ गैबान यांनी माझा प्रभाग माझी जबाबदारी हा उपक्रम सुरू केला आहे. प्रभागातील स्वच्छतेच्या अडचणी दूर करण्यासाठी त्यांनी स्वतःच्या वैयक्तिक खर्चातून सहा सदस्यांची स्वच्छता टीम नेमली असून ही टीम ichalkaranji महानगरपालिकेच्या समन्वयाने सातत्याने कार्यरत राहणार आहे. सन दोन हजार सोळा साली बिनविरोध निवडून आलेले माजी नगरसेवक लतीफ मीरासाहेब गैबान यांच्या प्रयत्नांतून नगरपरिषदेकडून खाजगी स्वरूपातील स्वच्छता टेंडर मंजूर झाले होते. या दूरदृष्टीपूर्ण निर्णयामुळे प्रभाग अनेक वर्ष स्वच्छ, सुबक आणि आदर्श राहिला होता. मात्र दोन हजार एकवीसमध्ये नगरपरिषदेचा कार्यकाल संपल्यानंतर आणि दोन हजार बावीसमध्ये महापालिकेची स्थापना झाल्यानंतर नव्या प्रभाग रचनेमुळे क्षेत्र दुप्पट झाले. परिणामी मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे काही भागात स्वच्छतेच्या अडचणी निर्माण झाल्या. या पार्श्वभूमीवर नागरिकांना दिलासा देण्यासाठी परवेज गैबान यांनी माझा प्रभाग माझी जबाबदारी या मोहिमेद्वारे स्वच्छतेचा नवा आदर्श निर्माण करण्याचा निर्धार केला आहे. या उपक्रमाचा शुभारंभ आज गुरुवार सहा नोव्हेंबर रोजी भागातील ज्येष्ठ नागरिक, महिला व स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी ट्रॅक्टर ट्रॉली, व्हीसीबी स्वच्छतेच्या साहित्याचे पूजन करून कामाची सुरुवात करण्यात आली. यावेळी युवा नेते परवेज गैबान म्हणाले, प्रभागाची रचना दुप्पट झाल्याने मनुष्यबळ कमी पडत आहे, म्हणून सामाजिक जबाबदारी म्हणून आणि नागरिकांसाठी स्वच्छता दूत म्हणून आम्ही हा उपक्रम सुरू केला आहे. यामुळे महापालिकेच्या आरोग्य विभागाला तसेच प्रभागातील स्वच्छतेस मोठा हातभार लागेल. या प्रसंगी भागातील महिलांच्या हस्ते स्वच्छता दूत कर्मचारी यांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. तसेच परवेज गैबान यांच्या सामाजिक उपक्रमाचे कौतुक करत उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमाला भागातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.